नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नेटच्या पेपरमध्ये चुकीचे प्रश्न, बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. डॉक्टर अतुल लामसोंगे. परीक्षामधील विश्वसनीयता ढासळत चाललेली आहे. सोळा तारखेला दुसऱ्या पाळीत एम आय डी सी येथील ऑनलाईन घेण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर I D Z तीन मधील UGC-NET परीक्षेत ग्रंथालय आणि माहितीशास्त्र विषयातील दिल्या गेलेल्या चुकीचे प्रश्न P H D junior research fellowship मिळवण्यासाठी आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्त करिता UGC-NET परीक्षा तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे घेण्यात येत होती. ही UGC-NET परीक्षा पंच्याऐंशी विषयासाठी संगणकीद्वारे पद्धतीने घेण्यात आली. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी I O N digital zone I D Z three M I D C Hingna येथील दुसऱ्या पाळीतील ग्रंथालय आणि माहितीशास्त्र विषयातील पहिल्या जनरल पेपरमध्ये पन्नास प्रश्नापैकी काही प्रश्न चुकीचे विचारले गेलेले आहेत. यातील एका तक्त्यामध्ये हार्ड डिस्क ड्राईव्ह खरेदीत दोन दुकानातील तुलना दिलेली होती. त्यात सोमवार ते शुक्रवार अशी दिवस देखील दिलेली होती, परंतु प्रश्नामध्ये शनिवारची खरेदी विकर विचारलेली होती. त्याचप्रमाणे ही खरेदी तक्त्यामध्ये महिलांकडून हार्ड डिस्क ड्राईव्हची खरेदीबाबत माहिती दिली असताना मात्र प्रश्नामध्ये पुरुषाकडून खरेदी हार्ड डिस्क ड्राईव्हची माहिती विचारलेली होती. टिक करावे असा दुविधेत परीक्षार्थी पडले होते. UGC-NET, नीट, जेई परीक्षा असो किंवा पोलीस भरती, M P S C, U P S C परीक्षा, परीक्षामध्ये घोळ, प्रश्नपत्रिकेत घोळ याचे आता नवल राहिलेले नाही. यामुळे परीक्षा पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेली आहे. परीक्षार्थीचे चुकीचे प्रश्नाचे सर्वांना सारखे गुण द्यावे असे परीक्षार्थी UGC-NET परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थ्यांनी UGC-NET याकडे मागणी केलेली आहे की चुकीच्या प्रश्नासाठी सर्व विद्यार्थ्यांना गुण देण्यात यावे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.